शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथील 150 महिलांनी गेल्या 5 वर्षापासून एकत्रित येऊन देशी वाण बीज बँकेची संकल्पना पूर्णत्वास आणली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे देशी वाण उपलब्ध करून या बँकेच्या माध्यमातून सकस आहार व निरोगी जीवनशैली राहावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. सहकार खात्यानं या महिलांच्या प्रयोगशील कामाला चालना देत नोंदणी प्रमाणपत्र देऊन नवीन ऊर्जा दिली आहे. बीज बँकेची चळवळ वाढवण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांनी दिली.
सांगतोय, देशभर ही बीज बँकेचं लोन पोचवायचं आहे आणि आज ह्या देशी बियाणाशिवाय पर्याय राहिलेला नाही. आपली पुढची प्रकृती किंवा पुढची पिढी जर चांगली व्हायचं असेल तर ही जुनी बियाणाचा वापर करणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे आणि हे तुम्ही चांगलं करताय. आणि मला सगळ्यात आनंद आहे, 5 वर्षे अत्यंत चिकाटीनं.
आगामी काळात गुलकंद बनवण्यासाठी देशी गुलाबाची लागवड करून नवा प्रयोग यशस्वी करावा असं आवाहनही त्यांनी केलं. स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील महिला देशी वाणाचं संरक्षण व संवर्धन सहकारी बीज बँक मर्यादित शेडशाळ या संस्थेला नोंदणी प्रमाणपत्र मिळालं. शिरोळचे सहाय्यक निबंधक अनिल नादरे यांच्या हस्ते नोंदणीचं प्रमाणपत्र संस्था संचालक व प्रवर्तकांना देण्यात आलं. यावेळी गणपतराव पाटील हे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. सहकार अधिकारी विनायक खोत व व्ही. व्ही. वाघमारे हे उपस्थित होते. अनिल नादरे म्हणाले की शिरोळ तालुक्यातील महिलांनी एकत्र येऊन देशी बीज बँक स्थापन करतात हे काम कौतुकास्पद आहे. संघटितरित्या महिलांनी केलेला हा यशस्वी प्रयोग देशपातळीवर जाण्यासाठी प्रशासन सहकार्य करेल. या अनोख्या उपक्रमशील देशी वाण बीज बँकेला शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करावा असंही ते म्हणाले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे, बाळासाहेब माळी, डॉक्टर दगडू माने, शमशादबी पठाण यांनी मनोगत व्यक्त केली. राजेंद्र प्रधान यांनी आभार मानले. यावेळी व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, कार्यकारी संचालक MV. Patil, संचालक शेखर पाटील, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाण्णा, माती परीक्षक AS. Patil, Jyotikumar Patil, Ashok Shirdhone, Raosaheb Chougule, Varun Patil, Sanjay Sutar, Shaila Chougule, Jayashree Shirdhone, Bharti Keripale, Rupali Menge, Akkatai Magdum, Sharmila Keripale, Smita Mahadik, Amruta Koshti, Surekha Mankapure, Shobha Naik Shedbale यांच्यासह अन्य महिला व मान्यवर उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.